Do.
नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये नेत्यांची कुटुंबियांवर उमेदवारीची खैरात. महाजन सावकारे, इंद्रनील नायकांकडून पत्नीला उमेदवारी, तर खामगावमध्ये मंत्री आकाश फुंडकरांकडून वहिनींना उमेदवारी. कल्याण डोंबिवलीत श्रीकांत शिंदेंना भाजपचा मोठा धक्का. दिवंगत वामन म्हात्रेंच्या मुलाचा सुनेचा भाजपात प्रवेश, तर डॉक्टर सुनीता पाटलांसह महेश पाटलांचीही घर वापसी. मालेगाव आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे आणि राजू शिंदे भाजपात पक्षप्रवेश करणार. CNG चा तुटवडा असल्यामुळे अनेक ठिकाणी CNG पंपावर वाहनांच्या लांबच लांब रांगा, दुसरीकडे प्रवाशांचेही हाल. दिल्ली स्फोटाआधी दहशतवादी डॉक्टर उमरनं केलेला व्हिडिओ एबीपी माझाच्या हाती. व्हिडिओतून आत्मघाती हल्ल्याचं उमरकडून समर्थन. छत्तीसगड ओडिशा सीमेवर सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये मोठी चकमक. सहा नक्षलवाद्यांचा खात्मा झाल्याची माहिती, तर एक कोटींचं बक्षीस असलेला नक्षलवादी हिडमाही ठार.